फर्डिनांड मेगेलॅन, पृथ्वीचा गोल चेहरा उघड करणारा. कल्पना करा, तुम्ही समुद्रात फिरायला निघाला आणि लोक म्हणाली, अरे पुढे जाऊ नकोस, पृथ्वीवरून खाली पडशील. पंधराशे एकोणीस साली फर्डिनांड मेगेलॅनने ही भीतीची भिंत फोडण्याचा निर्णय घेतला. त्याने पाच जहाजे, दोनशे सत्तर खलाशी आणि एक वेडसर स्वप्न उराशी बाळगून पृथ्वीला प्रदक्षिणा घालायची ठरवलं. परंतु हा प्रवास सोपा नव्हता. वादळं, बंडखोरी, अन्नटंचाई आणि अनोळखी पाण्याचा धोका. पण मेगेलान थांबला नाही. तो पॅसिफिक महासागर पार करत गेला, जिथे समुद्राच्या विशालतेने सगळ्यांना थक्क केलं. मेगेलॅन स्वतः प्रवास पूर्ण करू शकला नाही, पण त्याच्या एका जहाजाने, विक्टोरियाने, पंधराशे बावीसमध्ये स्पेनला परत येऊन इतिहास घडवला. पृथ्वी खरंच गोल आहे आणि ती समुद्रमार्गे पूर्ण फिरता येते हे जगाला समजलं. मेगेलॅनने दाखवून दिलं.